सगळ्यांच्या या ठिकाणी डोक्यावर हात ठेवणारे आपले सर्वांचे लाडके नेते माननीय रोहितदादा पवार. गेल्या दोन वर्षापूर्वी या ठिकाणी त्यांनी असंच या ठिकाणी वारकऱ्यांसाठी काय केलं महाराज, सेवा सुपूर्द केली. परंतु इतका पाऊस, इतका पाऊस, काय सांगावं त्या पावसाला, पावसाला काय नाव ठेवायला जागाच नाही, माणसाला बाहेरच निघून द्यायला तो महाराज एक सुद्धा दिंडी इथं आले नाही. पण हुकून चुकून आंधळ्याच्या हातात कावळा पडावा तसं आम्ही वाट काढीत काढीत इथं आलो. आणि काय सांगावं, आनंदाची डोही आनंद तरंग महाराज, प्रत्येक माणसांना एक एक सेपरेट रूम. म्हणलं देव घरी आला आता, या ठिकाणी काहीच कमी नाही. दादांनी या ठिकाणी फराळीचं या ठिकाणी आपलं सर्व तयारी केली, मेडिसिन या ठिकाणी उपलब्ध करून दिलं, नवे नवे पाण्याचा टँकर, टॉयलेट, एवढंच नव्हे तर या ठिकाणी अखिल कोट ब्रह्मांड नायकाची ह्या काही पाहणी. आज या ठिकाणी आपल्या भागाला लाभलेलं एक वैभव म्हणून त्यांची मी स्तुती करतो. का तर आतापर्यंत अनेक आमदार होऊन गेले, अनेक या ठिकाणी खासदार होऊन गेले, अनेक मंत्री होऊन गेले, पण एवढा वारकऱ्यासारखा कळवळा घेणारा आमदार पहिला आहे. आजपर्यंत या भूमीमध्ये या ठिकाणी अशा प्रकारची सोय कुणी केली नाही आपल्या भागात, त्यांनी आपली सोय केली, त्याबद्दल आमदार रोहित दादांना कोटी कोटी धन्यवाद. त्यांच्या नावाने एकदा टाळी होती.